नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर अशाच सगळ्यांनी बघितलं की आमच्या ऑपरेशनच्या वगैरे व्हिडिओ चालू होते रेग्युलरली. माझ्या भावाचं ऑपरेशन झालेलं आहे, तर बऱ्याच जणांना आणखी कळलेलंच नाही की ऑपरेशन कशाचं झालेलं आहे. तर त्याच्या पायाचे जे दोन्ही जॉईंट आहेत खुब्याचे, ते दोन्ही खराब झाले होते, तर ते दोन्ही पण चेंज करावं लागले, त्यामुळे त्याचं ऑपरेशन झालेलं आहे. तर ऑपरेशन बीडमध्येच झालेलं आहे आणि मी पण बीडमध्येच राहते, त्यामुळं इथली इथं थोडीशी सोय लागते डब्याची वगैरे. काय त्याला लागल तर पेशंटला नाही का काही लागलं तर पटकन करून देता येते. घर लांब आहे घर, पण कोणी ना कोणतरी चालू असते पाहुणे वगैरे येणं, त्यामुळं गाडीवर पटकन देता येते. मम्मी पण आलेली आहे, हॉस्पिटलमध्येच होती सकाळपासून. आता मी आज जाणार आहे तिकडं, गेल्यानंतर हॉस्पिटलमध्ये त्याला त्याची तब्येतीची वगैरे विचारणार आहे कशी आहे काय तब्येत. तर तो पण व्हिडिओ नक्की बघा, कारण तो सगळ्यांशी बोलतोय आता. आता थोडंसं बरं वाटतंय त्याला, कारण ऑपरेशन खूप मोठं असल्यामुळे त्याला 2-3 दिवस खूप जास्त त्रास झाला. आता 3 दिवस झालेले आहेत, पाडव्या दिवशी ऑपरेशन झालेले त्याचं. इकडे चल, इकडे ना चल की.
चल बाळा. बाळा.
त्याचा मुलगा इथंच असतोय, इथं राहतोय तो चांगला पोरींसोबत. काल नेलं होतं गावाकडं, पण गावाकडे इतकं चांगलं राहत नाही, जेवढं इथं राहतोय तेवढं त्याला इथं पोरी दिसत्यात खेळायला त्याला, म्हणून राहतोय तो चांगलं. चल इकडे.
धर, मी पैसे देते ना.
तर आता आम्ही थोड्या वेळाने जाणार आहेत हॉस्पिटलला, तर तिथं गेल्यावर व्हिडिओ काढणार आहे, त्यामुळे तो व्हिडिओ पण नक्की बघा, कंटिन्यू बघा व्हिडिओ.
बाळा.
तर आता मी आलेली आहे हॉस्पिटलमध्ये, कारण घरी थोडासा व्हिडिओ केला होता की मी हॉस्पिटलला जाणार आहे म्हणून. तर आता पेशंटला भेटूया आपण, कशी तब्येत आहे कशी नाही आता विचारू, कारण पाडव्या दिवशी झालेलं आहे ऑपरेशन, आता 3 दिवस झालेत. तर आता बघू कशी वाटते तब्येत कशी काय. हे बघा पेशंट आमचं ICU मध्ये होता आतापर्यंत, तर दुपारी जनरलमध्ये आणले, तरी स्पेशल रूम आहे. कशी आहे तब्येत?
छान आहे तब्येत.
बरी आहे का?
हो.
पेशंटलाच विचारते.
मग आता पेशंटच्याच आवाज ऐकायचा असेल, सगळे मला विचारत होते कशी आहे तब्येत, काय तब्येत आहे, बरोबर
काळजी घेऊन आता मित्रांनो, एकदम छान झाली तब्येत. थोडं चालताना त्रास होतोय, पण कव्हर होऊन जाईल आणि 4 दिवसांनी.
होईल हळूहळू आता नाही का. आता जस्ट ऑपरेशन झाले, थोडे दिवस झाले, नवीन नवीन 2-3 दिवस खूप त्रास झाला, कालपर्यंत तर खूप जास्त त्रास होता, आज थोडंसं बरं वाटतंय. तर ते वॉकर वगैरे आणले, तर त्यांनी धरून धरून चालता येतंय थोडं थोडं. बरीच म्हणायचं आता तब्येत. आणि मी आणि हे पण आलेले आहेत भेटायला बघा, तिकडं आमची योगिता बसलेली आहे, ती तिकडं बसलेली आहे आणि त्याचा मुलगा घरीच आहे, तो काही मागं वगैरे लागला नाही म्हणून आम्ही त्याला आणलं नाही. त्याला म्हणलं खेळ आता मुलींसोबत, मुली होत्या म्हणून तो खेळत होता मस्त. तर चला घरी गेल्यानंतर मुली खेळत्यात का काय सगळ्यांना दाखवते, कंटिन्यू व्हिडिओ बघा.